नमस्कार, मी वैष्णवी टिबे. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीचा तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मी साबुदाणा वडे करते आहे. तेल कढई ठेवून तेल गरम झालेलं आहे, तर साबुदाणा वडा त्याच्यात सोडते. पाव किलो साबुदाणे, अर्धा किलो बटाटे घेतलेले, त्यातला एक ठेवून दिला, बाकीचे घातले उकडून स्मॅश करून. जिरं मिरची ह्याचं वाटण करून घातलं. शेंगदाण्याचा कूट वाटीभर, मीठ, साखर हे सगळं स्मॅश करून घेतलं आणि साबुदाणे वडे करून घेतले. थोडी कोथिंबीर पण घातली आहे. हे बघा, आता तळते आहे मी, तळल्यावर दाखवते. वडे उलटे केले आहेत आणि असं जरा चमच्याने प्रेस करते, म्हणजे व्यवस्थित भाजले जातील. हिरव्या मिरचीची चटणी केली आहे, हिरवी मिरची, खोबरं, मीठ आणि साखर असं मिक्स करून चटणी, आणि त्याला फोडणी दिली आहे जिरं आणि कढीपत्त्याची, आणि त्याच्यात थोडं लिंबू पिळलं आहे, त्यामुळे टेस्ट छान येते. आणि आता हे साबुदाणा वडे बारीक थोडं मी मीडियम आचवर तळते आहे. उलटे करते जरा आणि इकडून प्रेस करते, म्हणजे चांग चांगले आतून भाजले जातील. असे माझे साबुदाणा वडे आणि आषाढी एकादशीची उपवासाची थाली झालेली आहे तयार. उकडलेल्या शेंगा आहेत, खोबऱ्या खोबऱ्याची चटणी, साबुदाणा वडे आणि आंबे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.